अशी गाडी पळाली आमची मथुर आणि बावरे आणि ड्रायव्हर सुद्धा आमच्या घरचे होते, आशिष ड्रायव्हर. आज सर्व प्रेक्षकांचं मन जिंकलं. याच्या आधीही जिंकत आला आणि आजही दाखवून दिलं प्रेक्षकांना मथुर काय आहे ते.
दादा, काय सांगाल प्रेक्षकांबद्दल? कारण का मला तरी वाटतं ना, जेव्हा मैदानात येत होता ना तेव्हापासूनच प्रेक्षकांनी अशी गर्दी केली ना, मथुरला हालायला पण चान्स नव्हती. अक्षरशः एवढं प्रेम मथुरवरती, काय सांगाल?
भरपूर सारी गर्दी झाली होती प्रेक्षकांची आणि आज भरपूर सारे मथुरचे जेवढे फॅन असेल बाहेरून सर्व म्हणजे कर्नाटक असेल इकडे भरपूर ठिकाणावरून आले होते आणि मथुरला म्हणजे बघण्यासाठी भरपूर जण इच्छुक होते आज पळताना, कारण की आज गाडीवरती ड्रायव्हर आशू ड्रायव्हर होता. चांगली अशी गाडी पळवली आणि चांगलं असं म्हणजे प्रेक्षकांनी साथ दिली आम्हाला.
दादा, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता? कारण का कुठं ना कुठं तरी हा मैदान आपल्याला लकी आहे आणि या मैदानामध्ये गुलाल होतं, पण आज बावऱ्यासोबत अगोदर पण पळालेली गाडी आणि आज पण, आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता?
गुलाल तर खूप इम्पॉर्टंट होता, कारण की मथुर काय आज दाखवायचं होतं आम्हाला पण आणि त्याने दाखवून दिलं. बस गुलाल झाला, याच्यात आम्ही खूप आनंदी आहे आणि याच्यानंतरही मथुर असंच पळत राहावं हीच इच्छा आमच्या.
दादा, नियोजन कसं करताय मथुरचं आता घाटावरती आणि मुंबईमध्ये?
नियोजन तर आता सध्या काही नाही, कारण की आता इलेक्शन चालू आहे. दादा ज्यावेळी सिग्नल देतील त्यावेळीच मथुर मैदानामध्ये दिसेल.
दादा बघा, मी मागाशी आता दादांची बाहेर घेतली, दादांनी सांगितलं एका शब्दावरती पायऱ्या झाला, पायऱ्याचं वगैरे कसं काय नियोजन झालं तुमचं?
पायऱ्याचं नियोजन झालं आमचं. आम्ही फोन केला होता सुरतला आणि सुरतच्या शेटला आणि त्याने एका शब्दावरती बैल दिला आणि चांगलं असं दिल खुश मध्ये नियोजन झालं आणि त्याचं यश आम्हाला 100% लाभलं.
दादा, काय सांगाल, राहुल दादांचा एक शब्द या बैलगाडा क्षेत्रामध्ये किती इम्पॉर्टंट आहे? कारण का ज्याला कोणाला शब्द देतात तो शब्द पाळायलाच लागतो आणि पाळतातच.
आम्ही शब्दाला जागणारे माणसं आहेत. कधी म्हणजे कधी 15 दिवस आधी पैरा करू या महिनाभर आधी पैरा करू, तो बैल कधी कसा पळतो याच्यावरती आम्ही कधी बघितलं नाही. आणि ज्यावेळी एकदा शब्द दिला दादांनी तो शब्द आम्ही कायमस्वरूपी पूर्ण करत आलो आणि याच्यानंतरही पूर्ण करणार.
दादा, काय सांगाल, मथुर जिद्दीचा बैल आहे, जेव्हा तो ठरवतो किंवा फॅन्स लोक म्हणजे त्याला म्हणजे त्या गोष्टीसाठी उत्सुक करतात तेव्हा तो करून दाखवतो, काय सांगाल?
करून दाखवतो म्हणजे ज्यावेळी काय बोलतो ईर्ष्येचा विषय असतो त्यावेळी 100% मथुर गुलाल घेतो आणि आज पण तेच केलं. आज पण थोडी चुरस होती मैदानामध्ये आणि त्या चुरशीमध्ये मथुर सक्सेसफुल झाला आणि त्याने गुलाल घेतला, हेच खूप आहे आमच्यासाठी.
दादा, एक नंबर पाठी नसती तर आज काय काय चित्र असतं?
काय जरचा विषय काय नाही, ज्यावेळी पुढचं मैदान असेल त्यावेळी दिसेलच गाडी आतमध्ये असल्यानंतर मथुर मथुर आहे, काय विषय नाही. जे काय जो आलं ते निकाल आपल्याला मान्य आहे.
दादा, नक्कीच बोलतात ना की मथुर पब्लिकचा भिताड आहे. आता पब्लिक असू द्या ना तर काय असू द्या, मुंबईची असू द्या किंवा घाटावरची असू द्या, तो सर्वांना चिरतच निघतो आणि आज पण तसंच झालं, पब्लिकला असून पण 3 नंबर केला.
100% पब्लिकनी गाडी होती आणि एक नंबर तास होती, खूप सारी पब्लिक होती.
काय शिस्त असते आज मथुर आणि बावऱ्याने दाखवून दिलं, कारण की एकदम सरळ रेषेत आणि स्वतःसारखी गाडी पळाली आणि ड्रायव्हरसुद्धा म्हणजे ड्रायव्हरला पण कोणत्या गोष्टीचं टेन्शन नव्हतं गाडी आणताना की गाडी इकडे तिकडे होणार नाही हे 100% माहिती होतं, त्यामुळं गाडीसुद्धा चांगली अशी स्पीडने पळाली.
दादा बघा, मुंबईमध्ये ना सगळ्यांना माहिती आहे, सगळी पोरं काम करतात, तुम्हाला सगळे हेल्प करतात, पण घाटावरती जे नियोजन वगैरे असतं, नियोजन करते असतात किंवा मथुरची काळजी करणारे असतात, कोण कोण असतात, कोणती कोणती टीम असते?
घाटावरती म्हणजे काय आमची भरपूर मोठी टीम आहे. साखरवाडीचे म्हणजे साखरवाडीची आहे, नेरची आहे, आमचा बंड्यादा असेल, प्रतीकदा असेल, संकेत असेल, लोणचं, म्हणजे खूप मोठी टीम आहे आमची, सांगता पण येणार नाही. सर्वांचं लक्ष असते. हनुमानदादा असेल, त्यांच्या घरी बैल असतो इथे, भैया आणि त्यांच्याकडे असतोय, ते पण त्याच्या मुलाप्रमाणे सांभाळ करतात आणि सर्व टीम आमची एकत्र आणि एकजुटीने लढत असते, त्याच्यामुळे आम्ही नेहमी यशस्वी होत असतो.
दादा आज म्हणजे एक मोठं मैदान होतं, 2-3 दिवसापासून म्हणजे प्रेक्षकांना पण वाटलेलं की मथुर आम्हाला यूट्यूबवरती सोशल मीडियावरती बघायला भेटेल, पण तो दिसला नाही. नक्की काय रिझन होता?
काय रिझन नाही आहे, कारण की मथुरला आम्ही अशा कारणास्तव दाखवलं ना, काय होते प्रत्येक तू आला, तुझ्यानंतर दुसरा आला, प्रत्येकाला तेच तेच प्रश्न, तेच तेच उत्तर, आणि त्याच्यामुळे बैल कोणालाच दाखवून दिलं नाही आणि कोणालाही वाईट दिली नाही. हाच कारण होता, कारण की एकाला दिल्यानंतर दुसरा नाही दिल्यानंतर राग येतो प्रत्येकाला, त्याच्यामुळेच मथुरची बाईट आल्यानंतर कोणाला दिली नव्हती, हेच कारण होतं, बाकी काय विषय नाही.
नक्कीच दादा. बघा म्हणजे फॅन्स लोक पण म्हणजे प्रेशराईज करतात किंवा म्हणजे त्यांचा प्रश्न असतं की दादा आम्हाला दाखव, आणि त्यांचं प्रेमापोटी असतं, पण शेवटी मोठं नियोजन असतं, ते तुम्हाला पण करायचं असतं सक्सेसफुली, म्हणून कुठं ना कुठं तरी अशा गोष्टी होतात. सांगा ना थोडं.
तुम्हाला प्रेक्षकांना दाखवायचं काय विषय ना, तुम्ही याच्या आधी मथुरला बघत आला, याच्यानंतरही बघत राहाल आणि ज्यावेळी मैदान असतं त्यावेळी आमचं काहीतरी नियोजन असते. फक्त एकच सांगणे प्रेक्षकांना की तुम्ही गडबड करू नका, तुम्ही पहिले फोडता, त्याच्यामुळे आमचे रात्रीचा दिवस आम्हाला करायला लागतो, कारण की काल आम्ही काय केलं आणि काय नाही केलं ते आम्हालाच माहिती आहे आणि आमच्या टीमलाच माहिती आहे. कारण की यांना टाकताना सोपं वाटतं, पण जे काय आम्हाला करायला लागतं ते खूप कठीण आहे, कारण की कोणाला काय बोलत नाही. पण जरा सोशल मीडियावरती कोणती पोस्ट टाकताना मथुरची जरा विचार करून टाकत जावा, कारण की कोणाला काय माहीत नसतं, कोण काहीही टाकतो आणि कोण काहीही बोलत राहतो, त्याच्यामुळे आम्हाला भरपूर सारा त्रास होतोय. पण काय आहे, फॅन फॅमिली पण समजून घ्या, कारण की मथुर कोणत्या मैदानात पळायला जायच्या आधी प्रत्येक गोष्ट तुम्ही आधीच टाकून मोकले होता, त्याच्यामुळे आम्हाला खूप सारा त्रास होतोय. पण काय आता जाऊ द्या, पण तुम्ही पण आम्हाला समजून घ्या, आम्ही पण तुम्हाला समजून घेतोय.
समजून घ्यायला पाहिजे.
आणि तुमच्याच प्रेमापोटी आज आम्ही मथुरला मैदानामध्ये आणि इकडे सातारा भागामध्ये आम्ही पण पूर्ण आमचं घरदार सोडून 4-4 दिवस इकडे वस्तीला येतो आणि बैल पळवत असतो, त्याच्यामुळे आम्हाला पण खूप सारी मेहनत आहे आणि खूप सारं म्हणजे स्ट्रगल करायला लागतो प्रत्येक गोष्टीसाठी, त्याच्यामुळे तुम्ही पण आम्हाला समजून घ्या, आम्ही पण तुम्हाला समजून घेतो.
नक्कीच दादा. जेव्हा बघा मुंबईमध्ये पण नियोजन असतं ना, तेव्हा पण म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आपण लिपून असतात किंवा काही असतात, पण बरेचसे वेळेला ओपन होऊन जातं, कुठून कुठेतरी पोस्ट येतं किंवा कुठून कुठेतरी कमेंट्सद्वारे असं सांगितलं जातं.
पण जेव्हा मुंबईमध्ये मथुर पळतोय 99% जेव्हा शर्यत जमते तेव्हाच माहिती पडते, नाहीतर असं आम्ही मैदानाला गेल्यानंतर 99% कोणालाच आता पहिला समजत नाही. कारण की नियोजन करताना मी, दादा असेल, गौरव असेल, आमची एक 4-5 पोरं आहेत, त्यांनाच माहिती असतो. त्याच्यामुळे कुठे पोस्ट पण नाही लिकेज होत आणि कुठली गोष्ट पण नाही होत. त्याच्यामुळे मुंबईचा खेळ आमचा हल्ली सुरळीत चालू आहे आणि कोणत्याच गोष्टीचा आम्हाला त्रास नाही होत, कारण की कोणत्या गोष्टी पोस्ट आधी पडत नाही आणि काय विषय होत नाही. त्याच्यामुळं बिनजोडला हल्ली मथुर पण मध्ये आहे.
100% 100%. दादा नक्कीच शेवटचाच प्रश्न, मुंबई बिंजोडचं कसं काय नियोजन चालू आहे मथुरचं? कारण का बरीचशी मोठी मोठी मैदानं पडतात, 21ला पडलाय, 31 35 डिसेंबरचा पण पडलाय, मग त्या मैदानात आपल्याला मथुर बघायला भेटेल का?
मुंबईचं नियोजन तर आहे, धमाका दाखवायचाच आहे मुंबईला बिनजोडला, कारण की सर्व प्रेक्षकांची इच्छा आहे आणि आमची पण इच्छा आहे.
वा,
त्याच्यामुळे 100% मथुर बिनजोडला ज्या दिवशी पळेल मुंबईला त्या दिवशी काहीतरी वेगळंच घडवणार हे 100%.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील. आणि मागे पण तुम्ही सांगितलेलं मथुर महबूब पण पळणार आहे, ही जोडी पण लवकर पळताना बघायला भेटेल.
हो, 100% मथुर. आता काय झालंय, सध्या मैदान इकडं पण चालू आहेत, मुंबईला पण चालू आहे, येऊ जाऊन चालू आहे बैलाचं पण, त्याच्यामुळे काही नियोजन जुळून येत नाही, पण तेही लवकरच नियोजन जुळून येईल.
चालेल दादा, वेळ जास्त झालाय, शुभेच्छा देतो तुम्हाला आणि सुखाचा प्रवास करा, नीट घरी या. धन्यवाद.
हे घे.